आशा अशोक साबडे. अ, ज्ञानेश्वरी लिखाणाला सुरुवात केली आणि खूप आनंद झाला. अ, मला वाटत होतं होईल का नाही माझ्याकडनं हे. गुढीपाडव्या दिवशी सुरू केली, साधारण अकरा महिन्यात माझी पूर्ण झाली. मला खूप छान वाटत होतं आणि आनंद पण झाला की माझी संपूर्ण ज्ञानेश्वरी हा पहिला अध्याय आणि हा अठरावा अध्याय. आणि मला ज्ञानेश्वरांच्या चरणी मी माझी सेवा रुजू केली याबद्दल खरंच आयुष्य धन्य झाल्यासारखंच वाटतंय. नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम.